आजच्या या डॉक्टर भागवत गुरुजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज हा कार्यक्रम होतो. प्रत्येक वर्षीच कार्यक्रम करत असतात आणि खरोखरच हा वाढदिवस करण्यामागचा हेतू हा की जेणेकरून आपल्या परिसरातील, आपल्या भागातील जे समाजासाठी काम करतात, समाजासाठी योगदान देतात, त्या व्यक्तींचा आपल्या वाढदिवसानिमित्ताने पहिला जो शनिवार येतो त्या शनिवार नेहमीच कार्यक्रम घेतात. म्हणून त्यांनी आज हा कार्यक्रम घेतला आणि जे समाजासाठी झटतात, समाजासाठी तळागाळातील गरीब लोकांच्यासाठी काम करतात, त्या व्यक्तींचा वाढदिवसानिमित्ताने सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे. खरोखरच जे लोक समाजासाठी काम करतात त्यांचा सत्कार करणं वाढदिवसापेक्षाही एक महान कार्य आपण करतात. खरोखरच आपल्या हातून असंच जे लोक काम करतात त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आपण करता आणि आपण एक ज्येष्ठ असल्यामुळं आणि आपल्या एक समाजासाठी आपण जे चांगल्या लोकांना घडवण्याचं काम करता, तसंच ह्या लोकांच्यावर एक आशीर्वाद म्हणून अजूनही हे जोराने काम करतील आणि चांगलं काम करतील. खरोखरच आज तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आज भागवत गुरूंच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर खूप सांगायसारखं आहे, कारण त्यांनी खूप लोकांना आपल्या आध्यात्मिकमध्ये जे नवीन वर्ग आहे त्यांना शिकवण्याचं काम केलं, त्यांना घडवण्याचं काम केलं. आणि घडवत असताना एक आपले जे आपण आपण जे असतो की वीक वीक वृत्तीचे लोक असतात की ज्यांना सांगितल्यानंतर व्हायबल झालेले असतात, ते लोक म्हणजे गुरुजींच्याकडे येतात, ते गुरुजी आधार देण्याचं काम करतात आणि एक चांगल्या मार्गाने त्या व्यक्तीला नेण्याचं काम करतात. म्हणजे ज्यो ज्योतिषशास्त्र असू द्या, हे आधार देण्याचं काम आहे, एक स समाजाला एक बळकटी करण्याचं काम आहे, ते काम गुरुजी करत असतात. खरोखरच मी पाहते की ज्यावेळेस चंद्रकांत छाजड साहेब नेहमीच गुरुजींच्याकडं, मी दोन हजार दोन त्यावेळेस साहेब नेहमी शनिवारी गुरुजींच्याकडे यायचे आणि प्रत्येक म्हणजे इकडं कुठेही कार्यक्रमाला न चुकता कितीही वाजता उशीर झाला तरी गुरुजींच्याकडे यायचे. ती एक आठवण माझ्या नेहमी इकडं आले की मला आठवण आठवण आली.
कारण ह्यांच्याकडून काहीतरी घेण्यासारखं असल्याशिवाय गुरुजी छाजेड साहेब येत नव्हते का? छाजेड साहेब असं त्यांना वेळही नव्हता, ते आमदार होते, ते मंत्री होते, पण तरी गुरुजींच्याकडं नेहमीच येत असायचे. खरोखरच गुरुजींनी समाज घडा घडवण्याचं काम केलं, मुलांना घडवण्याचं काम केलं आणि आध्यात्मिक जो आपला आता तरुण वर्ग आहे ह्या आध्यात्मिक घडवण्याचंही गु-, गुरुजी काम करतात. खूप चांगलं काम त्यांच्या हातून होतं आणि असंही इथून पुढच्याही काळात असंच चांगलं काम त्यांच्या हातून करत राहावं एवढीच मी वाढ वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते.